नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण डब्यासाठी लागणारी झटपट अशी भेंडीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता चला आपण यापासून मस्त अशी झटपट अशी भाजी करूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये साधारण आपल्याला 2 ते 3 चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं आणि मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर इथे आपल्याला हिंग घालायचे पाव चमचा. हिंग घातल्यानंतर इथे मी साधारण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, ते घालायचे. ठेचलेल्या लसणाचा स्वाद खूप छान येतो आणि छान असं खरपूस असं आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आणि या स्टेजला आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली भेंडी घालायची आहे. आणि आता ही भेंडी आपल्याला छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. अगदी झटपट होते, 5 ते 7 मिनिटात होणारी ही भाजी आहे. तर छान आता ही परतून घेऊया. तर इथे छान भाजी परतलेली आहे. या स्टेजला आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. सुरुवातीला अर्धा चमचा हळद घालायची, त्याचबरोबर 1.5 चमचा लाल तिखट घालायचे. आता तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जर का हिरव्या मिरच्यांचा वापर करणार असाल तर तुम्ही घालू शकता, परंतु हिरव्या मिरच्या घातल्या तर लहान मुलांना तिखट लागतात. आता इथे मी चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, लहान मुलं पण आवडीने खातील. आता ही भाजी छान अशी एकजीव करून घेऊया. इथे भाजी एकजीव झालेली आहे. या स्टेजला आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 4 ते 5 मिनिट वाफ द्यायचे. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी छान वाफली गेलेली आहे. भेंडी जर का कोवळी असेल तर पटकन होते आणि खूप टेस्टीसुद्धा लागते. तर झटपट अशी भेंडी डब्यासाठी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.